Ganpati Bappa Morya. तर मित्रांनो, बाईकची हवा चेक करून आपण आपल्या एका नवीन प्रवासाची सुरुवात करतोय. मित्रांनो, महाराष्ट्रात भैरवगड या नावाने ओळखले जाणारे तब्बल 5 किल्ले आहेत. यातील एक ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात, दुसरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात, तिसरा सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात, तर उरलेले 2 आहेत आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात. यातील एक कोतळ्याचा भैरवगड आणि दुसरा म्हणजे शिरपुंजाचा भैरवगड. शिरपुंजेचा भैरवगड हा गिरिदुर्ग या श्रेणीत मोडतो. याची उंची जवळपास 1149 मीटर इतकी. याच किल्ल्याचे संपूर्ण प्रवास वर्णन मी आज तुमच्यासोबत शेअर करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, भैरवगडकडे जाण्यासाठी आपल्याला जो हरिश्चंद्रकडे रस्ता जातो, हरिश्चंद्रगडाकडे जो रस्ता जातो त्याच रस्त्याने यावं लागतं. तर राजूरमधून जो पहिला लेफ्ट आहे तिकडंच आपण जो पहिला लेफ्ट आहे त्या लेफ्टनी आपण इकडं जाऊ आपण हरिश्चंद्रगडकडे.
लवकर चल, लवकर चल, चल चल, बस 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 बस, लवकर बस. बस बस, लवकर बस, लवकर.
तिथून टर्न घ्यायचा.
अशा शिवेडी वाकडी वळलं. प्लॅन सकाळच्या काय निघलेलं आहे.
आमचा प्लॅन एकदम अतिशय प्रचंड वेगाने झाला.
हा, प्रचंड. रात्री 9 वाजता प्लॅन झाला.
मित्रांनो, हे आहे धामणवन गाव आणि इथून आपल्याला राईट घ्यायचा असतो. इथून हा जो रस्ता आहे
इकडे आहे ते भैरवगड, हे समोरचा हे दिसला इकडं. आणि इथं नाका सांग, नाका बिका.
थांब रे थांब, पाहुणे काय म्हणते.
वन्यजीव रक्षक आहे.
याचे डोळे पा, याला म्हण चष्मा काढ, याचे डोळे पा, पेताड नाही म्हणतो ना.
पैसेच नाही जण.
नाव सांगा.
वाघे.
शशिकांत वाघे.
वाघे फॅमिलीज.
आडनाव काय?
वाघे वाघे.
वाघे.
वाघेच का?
हा.
नाव काय?
शशिकांत.
शशिकांत. शशिकांत का?
तू टाकलास तो ब्लॉग मध्ये आला.
तू गप ना का नाही, गप ना, लय बडबड करतो तू, कुठला आहे रे?
याला उतरव रे, याला उतरव. मी चाललोय, मी चाललोय, मी चाललोय.
शिर्डी ना?
थांब ना, साईचरण पोकळे.
ए, मी चाललो आता, ए, मी चाललो. हा साईचरण क्लिक करून.
मित्रांनो, तर भैरवगडचं आपलं जे मेन गेट आहे ते इथून स्टार्ट होतं. हे भैरवगडचं प्रवेशद्वार आहे. तर आपल्याला भैरवगडला जाण्यासाठी इथून आतमध्ये जावं लागतं. तर आपण जाऊया आतमध्ये आणि बघूयात. मित्रांनो, किल्ल्याकडे जाणारा रस्ता खूप चांगला आहे. जागोजागी रस्त्याचे नवीन काम बघण्यास मिळेल. रस्त्यावरील खड्डे खूप कमी ठिकाणी भेटतील. पैसा आणि सुख यातील फरक इथे येऊन एकदम खऱ्या अर्थाने कळून जाईल. मित्रांनो, हेच आहे शिरपुंजे गाव. आपण बघू शकता देवाची वाडी. इथं आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे आणि आपला trek चा रोड आहे हा इथून चालू होतो. आणि इथलं लोकेशन म्हणजे हे हनुमान मंदिर शिरपुंजे. तर हे खूप फेमस मंदिर आहे. आणि या बाजूने जो रस्ता जातो इथून आपण भैरवकडे जाऊ शकतो. तर काही लोक इथं बाईक वगैरे पार्क करून जातात, कार वगैरे पार्क करून जातात आणि आपण बाईकने पुढे पण जाऊ शकतो. तर आपला प्लॅन असाच आहे की आपण बाईकने एकदम गडाच्या पायथ्याशी जाणार आहोत. मित्रांनो, तर हा आहे भैरवगडचा पायथा. इथून आपला trek स्टार्ट होतो आणि हा जो रस्ता आहे नवीन, म्हणजे नवीनच त्याचं काम चालू आहे, सगळीकडे धूळ धूळ आहे. तर इथं पार्किंगची पण खूप मोठी सोय केलेली आहे. तर आपण आता जाऊयात गडावरती आणि रस्ता एक्सप्लोर करू, वरती काय काय बघायला भेटतं काय काय नाही. मित्रांनो, आपण trek स्टार्ट केला आहे. तर Sahyadri मध्ये जवळपास 6 भैरवगड आहेत आणि आपण आज ज्या भैरवगडाचा trek करतोय तो आहे शिरपुंजेचा भैरवगड. तर गडावरती भैरवनाथांचे मोठे मंदिर आहे आणि दिवाळी दरम्यान इथे खूप मोठी यात्रा भरते. तर आपण जाऊया गडावरती. मित्रांनो, आज आपल्यासोबत एक नवीन मित्र जॉईन झाला आहे जो की आपल्या बाजूलाच राहतो.
शेजारचा
तर मित्राचे नाव आहे गणेश आणि गणेशचं एक वेगळंच दुखणं आहे.
लॉर्ड गणेश.
त्याला लग्न करायचं आहे, पण त्याच्या मागे एक पोरगी हात धुवून लागली. ती काय गणेशला सोडायलाच तयार नाही आहे आणि ती गणेशला भेट.
गण्या, अरे गण्या, हे बघ कुठं आले मी, महाबळेश्वर मध्ये.
मित्रांनो, आपल्याला रस्त्याने जाताना वाटेत खूप ठिकाणी हे चिन्ह बनवून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपण वाट चुकणार नाही.
जसं की इथं तुम्ही बघू शकता, जय भैरवनाथ. हे बघा, हे पूर्ण गडापर्यंत असं चिन्ह तयार मार्क करून ठेवलेले आहे. मित्रांनो, आपण जवळजवळ 10 मिनटं चालून आल्यानंतर आपल्याला इथे पहिली रिलिंग भेटते. तर हा पहिला पॅच आहे रिलिंगचा.
फोटो बघायला मिळत नाही ती गोष्ट वेगळी, पण महागाचे कॅमेरे असतात त्यांच्याकडे.
याचा पण तेच दुःख नाही, याला फोटोच देत नाही कोण.
आहे ना, बरोबर सांगितलं ना?
हां हो.
खरंय खरंय.
लेकी लागे सुने लागे, बघ लेकी सांगे सुने लागे असं झालं.
<laughs>
चलो थांबा, फोटो राहिला नाही.
3.5 लाखाचा कॅमेरा आहे, काय कमी आहे का?
येऊ ना वर. हो ना.
बरोबर.
पण काय करणार, आपल्याला बघायला नाही मिळत.
मित्रांनो, trek करत असताना वाटेमध्ये कुठल्याही प्रकारची पाण्याची सोय केलेली नाही, त्यामुळे तुम्हाला स्वतःसाठी मुबलक प्रमाणात पाणी कॅरी करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपण जे थर्ड रिलिंग होतं ते पण पार केलं आहे आणि येऊन पोचलो आहे खिंडीत. तरी तुम्ही बघू शकता समोर खिंड. I think मंदिर इकडंच आहे. येऊन पोचलो आहे. जे भैरोबाचं मंदिर आहे ते या दिशेला आहे आणि इकडं घनचक्कर माची वगैरे या डोंगराच्या पलीकडे आहे. तर आपण अगोदर मंदिरात जाणार आहे आणि नंतर या बाजूला.
बस बस घालशील ते याला कलर तुला पोरगी मिळेल समोर.
तुमच्या का भातच पिकत असेल ना?
भातच जास्त.
आमच्या भागात बरं आहे पाऊस.
बस बस, हो बस.
भाताचं रोप टाकीत आहे ना आधी असं?
हा, रोपटा केलेत ना आता, त्यालाच पाणी नाही.
हां
3 मध्ये घेऊ का 10 मध्ये?
मग वेरी वगैरे असतील ना? वेरी वेरी
आहे काहींचे आहे थोडे कमी.
6 मध्ये काहीच नाही दिसत.
हा तो पूर्ण गोल आहे ना, तिथून तेवढा गाडीवर चक्कर मारू शकतो.
नाही नाही, गाडी इसायचं चलायचं, पाय पाय जाऊ ना, पाण्यामुळे जात नाही.
चढायचं नाही तिथे.
चढायचं नाही का ते?
हां हां, रंदा फॉलन ते
ते रस्त्यालाच आहे.
रस्ते.
10 किलोमीटर जातो तिथे.
पाऊस नाही ना अजून इकडे, त्याच्यामुळे गडबड आहे. भारी होईल.
मित्रांनो, भैरववरती पाण्याचे टाके पण बनवले आहेत. इथं टोटल 4 टाके आहेत, जे की एकदम स्टार्टिंगलाच आहे. आपण जसं भैरवगडावरती आलो एकदम स्टार्टिंग आपल्याला 4 पाण्याचे टाके दिसतील. पाण्यात पण तोच प्रॉब्लेम आहे. आता आपण पण बघू बघू थकलोय आणि सांगू सांगू पण थकलोय. तर हा कचरा आपल्याला नाही करायला पाहिजे, पण सगळे लोक सारखे नसतात. So no comment on that. इकडे सगळीकडेच पाण्याचे टाके बघायला भेटत आहे. आणि समोर जे टाका आहे, समोरच्या टाक्यावर काका लोक आंघोळ करताय, हातपाय धुताय, काही लोक आंघोळ करताय. आणि मंदिर या साईडला आहे ना. हा जलकुंभ आहे, खूप मोठा पाण्याचा टाका आहे.
दोन पुढे चालत जावं जाय बरं.
हा जातो ना, तुम्ही या मग मला धरायला.
कोरलेले पण.
एक नंबर. मित्रांनो, इथेच आहे भैरवनाथाचं मंदिर. मित्रांनो, मध्ये पूजा चालू असल्या कारणाने आपण मध्ये नाही जाऊ शकत आहे, तर इथं गुढी वगैरे लावली जाते. तर मी तुम्हाला थोडे इन डिटेलमध्ये सांगायला तिथे काय काय होतं. आणि इथं माकडांचा पण वावर आहे. जर तुम्ही संडेचे संडे मित्र जर संग आणले ना तर तुमचा ब्लॉग स्पॉईल झाला म्हणून समजा. माझी तीच चुकी झाली, हे दलिंद्रे आणले मी सोबत, यांनी लय ताण दिला आहे. आणि असं समजा की आपला यांच्यासोबत आज शेवटचा trek आहे. तर आता आम्ही फिरायला चालतोय घनचक्र. तर ॲक्च्युली भैरवगडाच्या बाजूचा जो डोंगर आहे त्याला घनचक्र असं म्हणतात, पण त्याचं सगळं घनचक्कर घनचक्कर असं करून ठेवलं आहे. तर ते ॲक्च्युली घनचक्र आहे. आणि आत्ताच तिकडं खूप सारे ढग अवतरले, तर आपण त्या दिशेने जातोय, म्हणजे आपण जातोय घनचक्र डोंगरावरती. आणि बघूयात घनचक्र डोंगरावरती काय काय बघायला भेटेल. मित्रांनो, ब्लॉग बनवायला खूप मेहनत लागते. आम्ही सकाळी जवळजवळ 7:30 वाजता घरातून निघलो होतो. तर तुमच्याकडून अपेक्षा फक्त एवढीच आहे की तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करावं.
आणि व्हिडिओ कसा झाला आहे ते कमेंट्समध्ये कळवावं. तर भेटूयात घनचक्र डोंगरावरती. आपण घनचक्र या गडावरती आलो आहे, पण इथं बघण्यासारखं असं काहीच नाही आहे. तर आपण अजून वरती जाऊन आजूबाजूला जे पण डोंगर रांग आहे ती एक्सप्लोअर करूयात. गाईज, आपण आता आहोत घनचक्र या गडावरती and this is the view from Ghanchakragad. We have decided to go on the top of Ghanchakragad and we are very close. तर तिथे जाऊया आणि बघूयात की तिकडून बाजूच्या डोंगरांचा कसा व्ह्यू येतोय. Stay tune with the Akshay, let's go. मित्रांनो, आपण फायनली घनचक्र गडाच्या एकदम लास्टच्या पोर्शनवरती येऊन पोचलो आहे. आता इथून पुढे घनचक्र गड संपतो. पाठीमागं दिसतोय तो आहे आजोबागड आणि या साईडला पण एक डोंगर आहे, त्याचं आपल्याला नाव माहीत नाही आहे. आणि या साईडला पण आहेत, पण तिथे धुकं असल्यामुळे ते जे गड आहे ते प्रॉपर दिसत नाही. आणि बॅक साईडला जो आहे तो आहे आपला भैरवगड, जिथून आपण खूप लांबपर्यंत चालून आलो होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूयात आपण एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. मित्रांनो, इथं जस्ट एवढं भारी ॲटमॉस्फिअर झालं ना, डायरेक्ट स्वर्ग दिसतंय. तुम्ही पाठीमागं बघू शकता आणि स्वर्गातला सुंदरा पाठीमागं उभा आहे. मित्रांनो, आई शपथ, तुम्ही एकदा इथं याच आणि बघा.
मित्रांनो, तुम्हाला म्हणल्याप्रमाणे आपल्यासोबत जर संडे मित्र असतील तर ते संडे मित्र आपला ब्लॉग स्पॉईल करणारच. जसं की या पोरांनी माझा ब्लॉग स्पॉईल केलेला आहे आणि बरं आहे ते या व्हिडिओमध्ये नाही दिसत आहे, नाही तर त्यांनी खूप रांकळ माजवला असता. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय Sahyadri. मित्रांनो, आपला परतीचा प्रवास चालू आहे आणि आपण पाठीमागच्या खिंडीतून आता खाली उतरतोय आणि इथं जस्ट एकदम हलका असा पाऊस चालू झालेला आहे. वातावरण एवढं छान झालेलं आहे की विचारू नका. ही ट्रिप आपली 100% सक्सेस झाली आहे. हा जो trek होता आपण एवढं वरती चालून आलो ते खऱ्या अर्थानं आता सक्सेस झालं आहे, सक्सेसफुल झालं आहे. आपली जी ट्रिप होती ती मार्गी लागली आहे. आणि मित्रांनो, आपण लवकरच अशाच एकदा ट्रिपवर लवकरच भेटणार आहे, एकदम लवकरच. तुम्ही जर कमेंट्समध्ये सांगितलं की आपल्याला कुठला ब्लॉग आत्ता बनवायचा आहे तर आपण नक्कीच तो ब्लॉग बनवू. विचारूच नका मित्रांनो, हे वातावरण तुम्ही बघू शकता बघा, एकदम धुकं आहे, एकदम भारी, म्हणजे विषयच नाही. मित्रांनो, पाठीमागे वातावरण बघा, एकदम धुकं दाटून आले. इकडं पण सेम आहे आणि आता हलका हलका पाऊस पडतोय आणि वरती पण जो आहे आपला भैरवगड तो खूप चांगला दिसतोय, तुम्ही बघू शकता.
पावसाच्या सरी बरसताय.
हे बघा, खूप भारी दिसतोय, एक नंबर.
मला पण घ्या, मला पण घ्या. पावसाच्या सरी.
चल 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 चल.